पहिल्या दिवशी राजा दरबारी आला ओटाला साखेतारी, आणि बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना या परी, नाऊ गाली ती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ गाली ती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, उठा बायानो साखर सुटवडा वाटा, उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केले शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. पा सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, आणि त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी ओटा, हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, ज्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, ज्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो.
ज्याच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दावायाशीन निळ्या घोड्यावरी रेशमी जीन आणि फोटो काढावा वरती बैसून जो बाळा जो जो रे जो. आणि फोटो काढावा वरती बैसून जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहून सेना बाळाला दंग. पाची हात्यारे प्रभूच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हात्यारे प्रभूच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी केलं वर्षाला बाराव्या नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो.